मुंबई पुणे एक्स्प्रेस वे तीन दिवस राहणार बंद, पर्यायी मार्गाने वाहतूक वळवणार. यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे एक्स्प्रेस वे महामार्गावर मुंबई वाहिनीवर किमी अठ्ठावन्न पाचशे डोंगरगाव कुसगाव येथे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत बांधण्यात येणाऱ्या पुलाचे गडर्स बसवण्यासाठी काम करण्यात येणार असल्याने मुंबई पुणे एक्स्प्रेस वेवर बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारी या तीन दिवस मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा मेगा ब्लॉक बारा ते तीन वेळेत ब्लॉक घेण्यात येणार असून यावेळी पूर्णपणे वाहतूक बंद राहणार आहे. यामुळे या महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. या कालावधीत मुंबईहून पुण्याकडे जाणारी पुणे वाहिनीवरील वाहतूक किमी चोपन्न सातशे वळवण वरसोली टोल नाका राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस येथून देहुरोड मार्गे पुण्याकडे वळवण्यात येणार आहेत. तर तीनही दिवस दुपारी तीन वाजल्यानंतर मुंबईहून पुण्याकडे जाणारी वाहने सोडण्यात येतील. तसेच या कालावधीत पुण्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक यशवंतराव चव्हाण द्रुतगती मुंबई पुणे एक्सप्रेस वेने सोडण्यात येतील. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या अनुषंगाने प्रवासाचं नियोजन करावे असं आवाहन महामंडळाचे जनसंपर्क अधिकारी तुषार अहिरे यांनी केलं आहे. प्रतिनिधी दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.